महाकाल बाबांच्या नगरीमध्ये बाबांचं आपण दर्शन करायला आलो आणि असं आपल्यासोबत वाईट होणारच नाही.
हो. होणारच नाही. हो ना.
आणि खरं सांगू, असा चमत्कार बाबांनी दाखवला ना. आता ना तुम्ही लिची आणि मँगोला बघताय, तर हा वाला आहे ना टेप लावली बघा, मँगो आणि ही लिची ही उडून गेली होती.
हा आपला मँगो छोटा. 20 मिनिटात 5 ते 6 सिटी झाली आणि बघा मटण पण मस्त शिजलेलं दिसतं ना.
हा,
हड्डी आणि जेव्हा पीस साईडला होता तर म्हणजे शिजलेलं आहे.
आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते. तर या मित्रांनो जेवायला बघा किती सुंदर असं जेवण बनवलेलं आहे स्नेहाने. saoji mutton ना, saoji mutton आणि ही भाकरी कसली, ज्वारीची भाकरी.
हो. ज्वारीची.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, मागचा आता तुम्ही जो फूडचा व्हिडिओ बघितला, म्हणजे ऑर्डर होती आपल्याला, तो ऑलरेडी व्हिडिओ शूट झाला होता.
हो.
आणखीन आता आपण उज्जैनवरनं कालच आलोत, तर आजपासून आपले कंटेंट जे मेन कंटेंट आहे ते स्टार्ट करणार.
जसं की आपले रेसिपीजचे बोला, आम्ही काहीतरी आउटडोअर कुकिंगचा पण प्लॅन करतोय. तर सध्या कसं आपण ट्रॅव्हल करून आलोय, दमलोय, खूप सारं काम होता.
हा,
आजच प्लॅन करायचा होता, पण आपण आता थोडंसं पुढे करूया.
तर आतापासून तुम्हाला आम्ही अनाउन्समेंट करतो, ज्याला कोणालाही स्नेहाज होमली फूडमधनं जेवण ऑर्डर करायचं असेल, स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर करायचं असेल, तर स्क्रीनवरती हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे.
हां.
या नंबर थ्रूनी ना तुम्ही आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला सुद्धा ऑर्डर करू शकताय आणि तुमच्या घरातल्या रेसिपी बनवू शकताय एकदम लजीज.
हो. लजीज. आणि जर तुम्हाला ऑर्डर करायची आहे तर एक दिवस अगोदर ऑर्डर द्या, कारण कसं आहे ना, खूप सारे आपले यूट्यूब फॅमिली ते आम्हाला कॉल करत असतात, मग प्रत्येकाची ऑर्डर घेणं एक दिवसात शक्य नाही होत. म्हणून एक दिवस अगोदर कॉल करा, आम्ही ऑर्डर कन्फर्म करणार, तुम्हाला माझ्या हातातलं जेवायला भेटेल.
हा
आणि आपण जेव्हा महाकाल बाबांचे दर्शन करायला गेलेलो, तुम्हाला आम्ही एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेली की आपली लिची उडून गेली आहे आणि आम्ही एवढा टेन्शन घेतलेला आणि आपल्याला लिची कशी भेटली ते पण सांगूया.
हा, नाही पण मी तुला काय सांगितलेलं, मी तुला कसं सांगितलेलं,
हा, तर मी ॲक्च्युली रडायला लागली की हे कसं झालं, कारण मी सानू आणि मी दोघी पण हे कसं इमोशनल होतात, पण यांच्या डोळ्यातून पाणी नाही येत, पण भरपूर टेन्शन आम्ही तिघेजण.
सानू पण रडायला लागली. हा
तर असं झालं, हे मला काय बोलले, तू बाबांच्या नगरीमध्ये आली, तू एवढं लवकर कसं तुम्ही हार मानली की लिची नाही भेटणार म्हणून.
हा, त्या
तर मी ह्यांना काय बोलले, आपण घरात तिथे नाही होत आणि ते जे ओनर आपण पेट शॉपवरती ठेवून आलो ते ओनर नाही आहे तिचे, तर ती कशी काय रिटर्न येणार.
हम्म
तर हे काय बोलले, बाबांवरती विश्वास ठेव आणि गप बस, काय ना काय आपण करूया. आणि लिची आज नाही तर आमची कसं संध्याकाळी ट्रेन होती, दुसऱ्या दिवशी जाऊन आपण तिला काय पण करून शोधून काढूया.
हा,
तर खरंच तर कशी भेटली आता ते तुम्ही सांगा थोडक्यात.
तर मी ना नितीश दादा सोबत व्हॉट्सअप कॉलिंगवरती बोलत होतो, तर जो पेट शॉपवाला आहे ना, जशी त्याच्याजवळ ना लिची उडून गेली, लगेच त्याचं मला म्हणजे कॉन्टॅक्ट करत होता, मेसेज करत होता, पण मी फोनवरती बोलत होतो.
मेसेज आला.
मग नंतर त्याचा वेटिंगमध्ये मला व्हॉट्सअपवरती कॉल दिसला का मला कॉल ट्राय करतोय. मग नितीश दादाचा फोन ठेवल्यावरती मी लगेच त्याचा पहिला पहिला व्हॉट्सअप ओपन केला, व्हॉट्सअपवरती पहिला मेसेज बघायला हा भेटला का तुमचा बर्ड उडून गेला, एक बर्ड उडून गेला.
तुमचा 2 बर्ड मधून एक बर्ड उडून गेला. तर ओ धक्का बसला एक प्रकारे.
मी एवढा शॉक, मी स्नेहाला सांगितलं का स्नेहा हे बघ काय झाला, बर्ड आपला उडून गेला, म्हणजे लिची आपली उडून गेली. काय लिचीला पण टेप नाही लावली, फक्त टेप लावली होती कोणाला, मँगोला.
हो. हां. मॅम.
तर
तर मँगोला टेप का लावली हे पण आम्ही तुम्हाला सांगतोय, कारण तरी पण ज्यांना माहिती नाहीये, फॅन ऑन असतोय आणि मँगो कसा आता रिसेंटली आपण 10 दिवस पण नाही झाले त्यांना आणलाय आणि आपण उज्जैनला गेलो, तर जर आपण त्याला बॉन्डिंग क्रिएट नाही केली ना आपल्यासोबत तर कधी पण सोडून उडून जाईल तो.
2-3 व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. फॅन हे बघा, घरामध्ये फॅन. हो.
लिचीला तुम्ही बघितलं तर आपण जंगलमध्ये घेऊन जातो, आम्हाला सोडून कुठेच जात नाही. का? कारण लहानपणीपासून आम्ही तिला पाळली, तर तिला काय वाटतं की आम्ही तिचे पॅरेंट आहोत, तिला फीडिंग करतो, आम्ही तिला जेवायला देतो, ती आमच्यासोबत खूप कनेक्शन तिचं बनलेलं आहे, तर आम्हाला सोडून नाही जाऊ शकत ती.
हा, आता हा, तर आता त्याच्याजवळ ना जो पेट शॉपवाला आहे ना, त्याच्याजवळ ना लिची कशी उडून गेली ते तुम्हाला मी सांगतो.
हां,
आता ना तुम्ही लिची आणि मँगोला बघताय, तर हा वाला आहे ना टेप लावली बघा, मँगो आणि ही लिची ही उडून गेली होती.
आपला मँगो छोटा, आपली लिचू बेबी गेलेली सोडून ना आई.
हा, तर आता तुम्हाला मी सांगतो लिची त्या पेट शॉपवाल्याजवळ ना कशी उडून गेली. कसं झालं माहिती आहे का, तो ना सकाळची लवकर आपला जो फूड आहे यांचा जो काय सॉफ्ट फूड आहे डायटिंगचा, तो द्यायला गेला आणि त्याने काय केलं माहिती आहे का, सर्वात पहिले लिचीचा पिंजऱ्याचा जो झाकण म्हणजे दरवाजा डोर असते तो त्याने ओपन केला आणि आतमध्ये गेला डबा आणायला याचा फूडचा, सॉफ्ट फूडचा.
सॉफ्ट फूड असते, झाकण असतं, डोर असते हा
पण त्यांनी हे नाही विचार केला का लिचीचे पंख आहेत याचे फक्त आपण बंद केलेले आहेत.
पूर्ण. हा,
तर तो आतमधून येता येता लिची पिंजऱ्यावरती उभी होती, पिंजऱ्यावरती उभी होती आणि तो जवळ येता तिला पकडता पकडता तोपर्यंत लिची उडून गेली.
लिची घाबरून गेली कारण लिची त्याला ओळखत नाहीये आणि लिचीच्या मनात हे पण आलं असेल की मम्मी पप्पा नाही आहेत माझे, हा कोण आहे, मम्मी पप्पा सोडून तर नाही गेले, मी कसं काय राहू याच्यासोबत, असा एक वर्ड आहे ॲक्च्युली त्याच्या मनात हेच आलं असेल.
हा. हा. हा.
तर तिने काय विचार केला की मी सोडून जाते.
हा.
म्हणजे ॲक्च्युली असा पण असेल की ती आपलं घर शोधत असेल की कुठे आहे घर. बघा हा बोलते माझं सोनू आहे ना तू, लिचू बेबी, लिचू टिकली खाते तू.
हा, बघा बरं ते. तिची टिकली लागली होती ते. तर लिची ना त्याच्या शॉपपासून चौथ्या बिल्डिंग जवळ उडून गेली. आणि हे पक्षी कसं आहेत माहिती आहे का, हे बर्ड्स जेव्हा आपल्या समोरून उडून जातात ना, बोलू एकदम पटकन म्हणजे गायब होऊन जातात, एवढे स्पीड, एकदम स्पीडने उडून जातात बोलते.
काय बोलतात, एकदम हाय फ्लाय करतात. हो हो हो.
तर चौथ्या बिल्डिंगवरती गेली आणि मग नंतर याला मी फोन केला का काही पण कर, पण आमची लिची आम्हाला भेटलीच पाहिजे. त्याला मी सांगितलं, म्हणजे बोलतो ना एक प्रकारे मी दम पण देत होतो का तिला आम्ही एवढं प्रेम करतो ना, का एका मुलीसारखं आम्ही तिला प्रेम करतो, आणि जर ती भेटली नाही तर लक्षात ठेव.
मग
मग नंतर त्यांनी एक तास, एक दीड तास शोधली, मग नंतर नाही भेटली. मग तो त्याच्या पेट शॉपवरती आला आणि मला मेसेज केला का नाही मिळत, उडून गेली. मग त्याला मी बोललो अशी कशी उडून गेली, जबाबदारी तुझी आहे, तू असा कसा म्हणजे बोलतात ना केअर.
म्हणजे अजिबात रिस्पॉन्सिबिलिटी घेतली नाही की बाबा दुसऱ्यांची बर्ड आहे, कशी ती उडून गेली, आम्ही कसं हे करणार.
हा, मी त्याला परत एकदा मी बोललो दम देऊन का मला काही पण करून माझी लिची पाहिजे, जर नाही भेटली तर बघ लक्षात ठेव. तर मग
आणि कसं एकदा उडाले ना की जर यांना कसं आहे ना, वाईल्ड लाईफ बद्दल काहीच माहिती नसते.
हा
एकदा उडून गेले ना की कावळा वगैरे अटॅक करून काहीही करू शकते.
हा हो बरोबर.
आणि चान्स असला तर ते कुठे कोणाच्या घरी गेले तरच ते भेटू शकतात, असं असते.
हा बरोबर.
तर आम्ही एवढं धाकधूक धाकधूक, मग आम्ही काही विचार केला बाबांवरती सोडूया. यांनी सांगितलं की तू चल, आपण बाबांसाठी हार हे केला, आपण बाबांचे दर्शन घेऊया, काय ना काय उपाय भेटेल आपल्याला.
ते ऑलरेडी आमचा हारचा प्लॅन होता.
हा होता.
तर मी काय सांगितलं स्नेहाला का स्नेहा तू टेन्शन घेऊ नको, महाकाल बाबांवरती विश्वास ठेव. महाकाल बाबांच्या नगरीमध्ये बाबांचं आपण दर्शन करायला आलो आणि असं आपल्यासोबत वाईट होणारच नाही.
होणारच नाही. हो ना.
आणि खरं सांगू, असा चमत्कार बाबांनी दाखवला ना, आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. तर टेन्शनमध्ये होतो, आम्ही हार बघितला आणि आम्ही चाललो होतो मिठाई घ्यायला.
मिठाई गेला. हा बरोबर.
आणि मग तिथे आपण काहीतरी हे फ्रुट्स काहीतरी खात होतो, मिक्स फ्रूट.
आम्ही ना असंच हे फ्रुट्स ने फ्रुट्स खायच्या अगोदर एक बाबा आले आपल्याकडे.
हां, त्याच्या अगोदर एक बाबा आला आणि ते आम्ही व्हिडिओमध्ये पण सुद्धा सांगितलं.
जाता जाता. हा
बाबा म्हणजे साधू होता. त्यांनी सांगितलं, बेटा मुझे कुछ खाने के लिए दोगे आप? मी बोललो, टेन्शन खूप होता तरी पण मी बोललो, क्या खाओगे आप, बोलिए क्या खाओगे?
ठीक आहे, हा चलो.
कुछ तो रोटी बेटी, रोटी में क्या पेट भरेगा आपका, थाली खा लो ना. मी डायरेक्टली असं बोललो.
हा हे असंच बोललो.
तो बोलते अच्छा तो चलो, बोलते दे दो. आणि जसा मी घेऊन
जसं हॉटेलच्या एंटर केला ना, लगेच कॉल आला की तुमची लिचू भेटली आहे.
आणि आम्ही एवढं खुश झालो ना.
हो खरंच.
आणि खरंच ते बोलताय ना, महाकाल बाबांनी कृपा दाखवली आमच्यावरती पटकन.
केली हो. आणि लगेच ते बाबा पण विचार, क्या हुआ क्या हुआ. मग यांनी सांगितलं की आमचा एक पॅरेट होता, तो उडून गेला आणि आला. अरे बोलते बहुत अच्छा हुआ, तो चलो अब तो मेरे को थाली खिलाई दो, असा बोलला.
<laughs> हा
आणि खरंच आम्हाला ते टायमिंगला फील झाला की बाबांचाच काहीतरी आशीर्वाद होता की आपली लिची परत आली, कारण एवढे इझिली बर्ड परत येत नाही कोणाच्या उडाल्यावरती.
हा. नंतर त्याला कसं समजला का लिची कुठे आहे, तर त्यांनी पूर्ण एरियामध्ये सांगून ठेवला होता का आमच्या इथनं म्हणजे पेट शॉपमधनं बर्ड उडून गेलाय, जर कोणाला भेटला दिसला जरी बिल्डिंगमध्ये तर सांगा. तर एक वॉचमॅन सांगत सांगत आला त्याला का तुमचा पॅरेट इथे उडलाय म्हणून. तर त्याच्या पेट शॉपच्या इथनं जवळजवळ 4 ते 5 बिल्डिंगमध्ये आपली लिची होती.
उडून गेली. हो
मग नंतर त्यांनी आम्हाला पटकन कॉल केला आणि बोलला का तुमची जी लिची आहे ना ती बोलते आम्हाला दिसली, बोलते तिसरे फ्लोअरवरती आहे म्हणून.
हो, बाल्कनीमध्ये आहे.
तर आता बोलते तिला आणू कशी? तर त्याला आम्ही ट्रिक सांगितल्या 2-3. सर्वात पहिले त्याला सांगितलं का हिचं नाव लिची आहे, हिला एकदम प्रेमामध्ये लिचू लिचू बोला, ती लगेच येईल.
येईल.
पण एवढ्या लवकर नाही येणार कारण ती आता घाबरली असेल.
ट्रस्ट पण नाही बनत ना की आणि मला आणि कसं आपण दिवसभर त्यांना बाहेर ठेवतो.
हा, ट्रस्ट नाही बनणार. आणि त्याच्याजवळ ती आलीच नसती, आलीच नसती.
हा
तर त्याला सांगितलं का सर्वात पहिले तिला हाक नको मारू, तिला शांत होऊ दे, कारण ती आता पूर्ण घाबरली असेल. म्हणजे त्या दादाला काही ही रिस्पॉन्स देतच नाही, कारण ओनर आम्ही दोघे जण आणि सानू, जर आमच्या तिघांना कोणी पण असलं तर लगेच येईल ती आमच्याजवळ.
हो येईल. हो
पण हा जर अनोळखी आहे, तिला असं वाटत होतं का यांनी आम्हाला काही कैद करून ठेवली का काय.
हो, मग कारण आपण बाहेर ठेवतो ना दिवसभर.
मग दुसरी एक आयडिया दिली त्याला, दुसरी आयडिया, तिसऱ्या फ्लोअरवरना ती कशी खाली येईल, कारण त्या बिल्डिंगमध्ये कोण राहतच नाही.
हो हो.
म्हणजे जो फ्लॅट आहे ना त्या फ्लॅटमध्ये बोलते लॉक आहे बोलते. तर मग त्याला दुसरी आयडिया काय दिली, एक काम करा, मँगो, मँगो म्हणजे हा याला पिंजऱ्यामध्येच ठेवा आणि पिंजरा खाली ठेवा, कारण हा ओरडणार, हा ओरडत होता.
ओरडत होता, ओरडत पण होता की कुठे गेली म्हणून.
हा, मग त्यांनी काय केला, मग मँगोला आणला, मँगोचा पिंजरा आणला आणि खाली ठेवला. आणि मग नंतर जशी ती पिंजऱ्यावरती आली मँगोला बघून, आणि तो पेट शॉपवाला मला कसा बोलतोय माहितीये का, दादा चावणार तर नाही? अरे मग हा पेट शॉपवाला तरी कुठला आहे?
कसं काय हो, कारण पेट शॉपवाल्यांना सगळं आयडिया असते की त्यांना कसं केअर करायची, कशी हँडलली पकडायचं जेंटली, हे यांना काहीच माहिती नव्हतं त्यांना.
हा आयडिया असते. त्या दादाला मग मी समजून सांगितलं, तुझ्याजवळ हाच लास्ट चान्स आहे,
जर भेटली नाही ना तर बघ मग मी काय करेन.
बघ भेटली नाही तर बघ बरं मी काय करेन, आणि जर आता उडली तर 100% मी लिहून देतोय ती परत येणार नाही.
हो मग गेली.
मग कशी बशी तो त्याने घाबरत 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 तिला पकडली.
हो खरंच.
अशी आपली उडालेली लिची परत मिळाली.
तर आम्ही का सांगतो, कारण एक ताईनी वाटते काल बिझनेस नंबर विचारलं की कशी काय भेटली.
ताईने खूप जणांनी कमेंट केल्या.
हो, तर आम्ही ते थोडक्यात तुम्हाला सांगायचे हे केलंय की जर कोणतंही असं बर्ड उडतोय तर तुमच्याकडे येणार नाही.
हा हा, त्यांच्या ओनर शिवाय येणार नाही ती.
आपल्याकडे बेस्ट ऑप्शन काय होता की आपल्याकडे मँगो होता, मँगो ओरडला म्हणून ती आली आणि ती मँगोला पण ओळखते,
हा, आता बघा लिचीचे आम्ही पंख बांधलेत का, कारण ती फॅन पण वरती आहे, पण तिला चांगला माहिती आहे आपल्याला कुठपर्यंत राहायचं आहे घरामध्ये, फक्त आमच्यापर्यंतच राहायचं आहे आणि जास्त वरती उडायचं नाही तिला.
नाही उडत. हो, आणि ती आपल्या सोबतच राहते सोफ्यावरती.
तिला हे चांगलं माहिती आहे. जरी आपण नेचरमध्ये कुकिंग करायला गेलो तरी बघा आम्ही बिंदास तिला असं हे करून दाखवतो, पण तिला हे पण माहिती आहे का माझे आई वडील म्हणजे मम्मी पप्पा आम्हीच आहोत.
मम्मी पप्पा हेच आहेत आणि आम्हीच तिला केअर करणार, म्हणजे आम्ही तिची जेवढी बघतो ना तिला कोण बघणार नाही असं पण आहे.
हा हा, आणि आता मँगोला पण बघा पट्टी लावली. आता मँगो 2 महिन्याचा आहे जवळजवळ.
आता आपण एक महिन्यात तिचे हे काढू, कारण ती बॉन्डिंग आता बघा बनवते, तिला आम्ही खायला देतो तर घाबरत नाही.
हा हम्म
पहिले थोडा थोडा घाबरत होता, पण आता थोडासा येतोय आपण बोलल्यावरती, चावत पण नाही येतो अजिबात.
हम्म
चलो चला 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 चला.
हा, तर चला आता मसाले पण कुरिअर करायचे आहेत. जवळजवळ 25 मसाल्यांचे ऑर्डर आले आहेत, पॅकिंग केले आहेत, ॲड्रेस पण टाकलेले आहेत. तर सर्वात पहिले कुरिअर करायला जात. तर ह्या 25 ऑर्डर आलेले आहेत आपल्याला. तर पटापट आता कुरिअर ऑफिसमध्ये जाऊया. आणि एक ताई आहे उलवेमधून, तर ताईने सुद्धा म्हणजे मसाला ऑर्डर केलाय, तर ताईला पण आपण मसाला देऊया. अरे मसाले पडले खाली, मी दाखवत का नाही कारण ॲड्रेस लिहिलेत, शो होईल ॲड्रेस म्हणून. सानू पण आली, दिवसभर खेळते.
कधीपासून 1 वाजेपासून खेळते, 4 वाजले आणि अजून खेळायचं आहे.
हा, आणि आता आम्ही चालत मसाले कुरिअर करून येऊया आपण.
चल काहीतरी खाऊया.
तर सेक्टर 20 मध्ये ताई निशा ताई आहेत म्हणून ताई आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता, तर त्यांना मसाला दिलाय. आता कुरिअर करूया आणि काहीतरी खायला जाऊया. सानू आणि स्नेहा रिक्षामध्ये बसले. काय खायचं मग आता? सँडविच? ओके, फायनली आमचे टोस्ट सँडविच आलेले.
चल खा.
ब्रेड काय गार्लिक ब्रेड मागवले सानूसाठी.
गार्लिक ब्रेड.
तर आता आपण रेसिपीला करतोय सुरुवात आणि 1.5 महिन्यानंतर तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार, तो पण नॉनव्हेज रेसिपी. काय बनवणार आहे?
हो, जे आपण खाणार आहोत. तर आज आम्ही विचार केला ना काहीतरी आपण स्पेशल बनवूया, जे आजपर्यंत काही बनवलं नाही. तर आज आम्ही बनवणार आहोत नागपूरचं स्पेशल saoji mutton.
Saoji. अरे कमेंट पण करायची ना आपल्याला?
Saoji mutton नाही पहिले खूप खूप मला वाटतं टाइम झाला जेव्हा भरपूर कमेंट यायची की saoji mutton recipe करा तुम्ही.
हां.
तर आज फायनली तो दिवस आलेला आहे. आता किती टाइम झाला ना आपण नॉनव्हेज नाही खाला.
हां.
तर आता कसं आपला मार्गशीर्ष महिना होता आणि मग त्याच्यानंतर 31ला मार्गशीर्ष संपला I think.
हां.
मग त्याच्यानंतर आपण महाकाल बाबांचं दर्शन घ्यायला गेलो, म्हणून आम्ही आजपर्यंत थांबलेलो की आपण आता संडेलाच डायरेक्टली सुरुवात करूया जेवणाची, म्हणजे नॉनव्हेज खाऊया.
हां.
तर चला आता आपण ना तुम्हाला मसाल्याबद्दल थोडा सांगते मी. तर आता आपला स्नेहा लजीज मसाला आपण नवीन बनवूनच गेलेलो महाकाल बाबांच्या इथे.
हां. किती माहिती का, या 23 तारखेला मसाला रेडी झाला, 23 डिसेंबरला.
हां, डिसेंबरमध्ये. हो
तर ज्याला कोणाला आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
हो, जसं तुम्ही बाहेर असं जेवायला जातात ना एक ऑथेंटिक टेस्ट पाहण्यासाठी की बाबा आगरी कोळी टेस्ट भेटली पाहिजे, तर जर हा तुमच्याकडे आमचा मसाला असला ना, घरातच तुम्हाला ती टेस्ट मिळेल. तुम्ही पापलेट फ्राय करा, कोणतीही मच्छी फ्राय करा, तुम्ही बघाल की इतकी अप्रतिम टेस्ट लागते की तुम्हाला हॉटेलची टेस्ट तुम्ही विसरून जाणार.
मेन म्हणजे काय माहिती आहे का या मसाल्याची खासियत, हा 32 मसाल्यापासून आम्ही तयार केलेला आहे.
मसाला,
तुम्हाला कोणतीही रेसिपी बनवायची असेल, एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतोय एक, तुम्हाला मच्छी करी बनवायची असेल तर मच्छी करीमध्ये कसं बघा, काश्मीरी पावडर टाकायला लागते, फिश मसाला टाकायला लागते, गरम मसाला टाकायला लागते, धनिया पावडर टाकायला लागते.
गरम मसाला, खूप सारे जण वेगवेगळे मसाले ॲड करतात. हो,
आणि जर तुमच्याजवळ हा मसाला असेल ना तर बाकी सर्व मसाला तुम्हाला स्किप करायचा आहे. तुम्हाला फक्त स्नेहा लजीज मसाला यूज करायचा आहे, हळद यूज करायची आहे आणि बनवायची आहे रेसिपी.
फक्त मच्छी करीमध्ये नाही तर तुम्ही कोणतीही रेसिपी बनवताय तर तुम्हाला फक्त आणि फक्त आपला स्नेहा लजीज मसाला हवाय. आणि जर तुम्ही चिकन मटन नॉनव्हेज बनवताय, फक्त चिकन आणि मटन तर थोडेसे खडे मसाले ॲड करायला लागतील, ते पण थोडे.
तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपण saoji mutton बनवतोय तर सावजी मसाला रेडी करणार. पॅनवरती गरम करायचा आपल्याला.
कुठली आहे पण ही स्पेशल रेसिपी?
नागपूरची स्पेशल.
नागपूरची?
हो,
म्हणून वाटतं तुम्ही याची ज्वारीची का कसली भाकरी सांगितली?
भाकरी, हा ज्वारीची, ज्वारी बाजरा असंच भाकरी खातात ना.
अशीच भाकरी करतात का?
हा, मग टेस्ट ते पाहिजे ऑथेंटिक, तर आपल्याला तसंच करायला पाहिजे.
आणि भरपूर हेल्दी असते ना ती भाकरी.
हा, ज्वारीची भाकरी
सर्वात अगोदर बघा धना, अख्खा धना टाकलेला आहे, 2 चम्मच घेतलेले आहे.
2 चमचे घेतले मी.
मग त्यानंतर हे काय आहे? चणा, भाजलेले चणा ते टाकलेले आहे.
भाजलेले चणा डाळ असते ती, जो पांढरी तीळ आहे, खसखस आहे आणि तांदूळ आहे.
अच्छा, किती किती घेतलंय?
एक एक चम्मच घेतला आहे.
एक एक चम्मच घेतलेला आहे.
हा, आणि बघा आता खडे मसाल्यामध्ये आपण घेणार आहोत हे दगडफूल
ओके. दगडफूल, मग त्यानंतर मोठी इलायची, मग त्यानंतर स्टार फूल 2,
4 घेतली आहे, स्टार फूल आणि हे
दालचिनी तुकडा.
तुकडा आणि लवंग, हिरवी वेलची आणि शाही जिरा
ओके. आणि मग बघा त्यानंतर बेडगी मिरची घेतलेली आहे, किती 5-6 घेतलेले आहे, ती
आणि हो, आता आपण कमीत कमी 2 ते 3 मिनिटं चांगलासा भाजून घ्यायचं.
भाजून घ्यायचं आहे. ओके.
तर हे बघा, चांगला मस्तपैकी हलका भाजून घ्यायचा आहे, करपवाचा अजिबात नाही. आणि आता याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे, याच्यामध्ये आणखीन आपल्याला ॲड करायचं आहे. बघा स्नेहाने काय घेतलंय, एक वाटी भाजलेला खोबरा, अर्धा, अच्छा अर्धा काढलाय का?
एक नाही अर्धा घेतलाय बघ. आणि 3 छोटे साईजचे आपण कांदे घेतले, मीडियम साईज आहे.
ओके,
तर आता आपण पेस्ट करणार आहोत सर्व एकत्र.
सर्व पेस्ट करायचं आहे का?
हो,
आता जे आपण रोस्ट केलेत ना मसाले ते करायचं आहे. हे बघा सर्व टाकून घेतलेले आहे. तर हे बघा अशा प्रकारे स्नेहाने वाटण म्हणजे पेस्ट तयार केलेलं आहे. पाणी पण ॲड केलेलं आहे आपण.
सुगंध येतोय मसाल्यांचा खरंच.
कसला भारी ना सुगंध आहे ते.
saoji मसाला इतका टेस्टी आहे तर saoji mutton किती टेस्टी बनणार आपला.
100%.
आणि किती थिक असं पेस्ट आपण करून घेतलंय, पाणी पण ऍड केलेलं छान.
हा, आता काय करायचं?
तर आता आपण आपली पुढची प्रोसेस करतोय, saoji mutton बनवायला रेडी.
आणि आपण या रेसिपीमध्ये ना अर्धा किलो मसाला बोलतोय, मटण आणलेलं आहे, वॉश केलाय मस्त आणि हा बाऊल पण आपण सेल करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
वॉश केला मी चांगल्या प्रकारे बघा मस्त.
ज्याला कोणाला हवा असेल ना तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. आम्ही 650 रुपयाला देतो ना हा एक, एकदम एकदम म्हणजे हे आहे.
हो, डिलेव्हरी चार्जेस इन्क्लूड आहेत 750 मध्ये.
हां हां, आणि एकदम हलका आहे.
तर एकदम लाईट वेट आहे. आणि बघा मी मिक्सिंगसाठी आणि काय बोलतो आपण सर्विंगसाठी घेतो आणि असं काय वॉश करायचं इझी पटकन आणि लुक पण खूप छान वाटते.
हां,
आणि मी बघितलं ज्यांनी आपल्याकडून घेतलं ताई वगैरे, ताई महालक्ष्मी उपवासामध्ये यूज केले, फ्रूट ठेवलेले, तर खरंच ते बघून खूप छान वाटलं की कितीतरी यूज करू शकतो आपण याला.
आणि हा मग हा कुकर ठेवलेला आहे गॅसवरती, गरम पण झालेला आहे.
गरम पण झालं.
सर्वात पहिले बघा तेल टाकलेलं आहे स्नेहाने.
तर या रेसिपीला तेल थोडं जास्त यूज होते. आता बोलून होणार जास्त टाकलं.
ओके Okay okay. तेल गरम झाल्यावरती तेजपत्ता टाकलाय आणि मग त्यानंतर आला लसूणची पेस्ट टाकली.
आला लसूणची पेस्ट. खूप लोक आला लसूण नंतर पण टाकतात, पण मला असा आवडतो थोडासा रोस्ट झालेला.
ओके,
तर आता आपण
आता काय करायचं?
जे saoji मसाला रेडी केला ते आपण ऍड करायचं.
ओके, वाटण.
हां बघा मस्त
हा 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 हा, काय सुगंध आलाय मसाल्याचा, एक नंबर.
मसाल्यांचा एकच नंबर आहे खरंच.
तर मस्तपैकी आता शिजवून घ्यायचे आहेत ना मसाले.
हो,
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 1 चम्मच का?
एक चम्मचच टाकला, कारण आपण सर्व आता एवढे मसाले घेतले ऑलरेडी, आपल्या मसाल्यामध्ये एवढे मसाले गरज नाही, पण तरी आपण आपला कलर येण्यासाठी टाकलेला आहे.
ओके, हां.
कारण का आपण काश्मीरी मिरची नाही यूज करत तर नाही आपल्याकडे.
आणि मग त्यानंतर हळद टाकली थोडीशी. मग त्यानंतर चवीनुसार मीठ.
आता आपण मटन ऍड करूया वॉश केलेलं.
ओके. ओ हो हो हो, लजीज.
बनवता बनवता त्यांच्या तोंडातून निघला लजीज ना.
हो.
खूप दिवसातून बोलले असणार ना?
हा, महिन्यानंतर ना. आता तर माझ्या तोंडातून पाणी सुटायला लागलंय, कारण सुगंध एवढा भारी निघालाय ना या मसाल्यांचा, खरंच जादू आहे.
हो ना. आणि पहिल्यांदा बनवते ना मी हे.
फर्स्ट टाइम बनवते स्नेहा. तर हे बघा, चांगल्या प्रकारे मटनला मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
आता आपण 5 मिनिटाचं झाकण देऊया आणि मिक्स, हा 5 मिनिटासाठी देऊया, नंतर पाणी ऍड करूया.
ओके, 5 मिनिटं फक्त. याच्याने काय होतं माहिती आहे का, जे मसाले आहेत ना लवकर शिजून जातील ना मटन सोबत.
हो. तर बघा आता 5 मिनिटं झालेले, मस्त ऑइल सेपरेट झालेलं आहे साईडला मस्त.
ओके, आता काय करायचं?
आता आपण गरम पाणी केलं 1.5 ग्लास, ते मटनमध्ये ऍड करूया.
ओके,
खूप लोक असं टोपात पण बनवतात, पण आपण कुकरमध्ये करणार. तर आता आपण पाणी ऍड केलंय, मस्त मिक्स करूया.
ही फायनल स्टेप आहे का?
हो.
किती सिटी द्यायच्या?
आणि आता आपण एकदम मीडियम फ्लेमवरती ठेवूया. कमीत कमी 20 मिनिटं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे.
20 मिनिटं.
आणि जर तुम्ही टोपात करताय तर कमीत कमी 40-45 जास्त पण टाइम लागू शकते, पण मला कसं कुकरची सवय आहे, एकदम सॉफ्ट मटण आवडतं म्हणून आपण कुकरमध्ये शिजवतो.
मग किती सिटी देणार?
तर ते कमीत कमी मला 4 ते 5 होतील 20 मिनिटात, कारण आपण एकदम स्लोवरती ठेवणार आहोत ना.
ओके.
बघा आता 20 मिनिटं झालेले आहेत. 20 मिनिटात 5 ते 6 सिटी झाली आणि आपलं मटण बघा कलर पण बघा, आपल्याला एकच मिनिट आपल्याला मटण बघा मस्त शिजलं.
आणि हा याच्यामध्ये आपण मॅजिक टाकायचं
हे बघा
ए ठेव ना, तिला कशाला आणलीस?
आहे. याच्यामध्ये आपण मॅजिक
कलर बघा
<laughs>
टाकायचं
किती छान आलाय ना.
हो, अरे वा.
आणि बघा मटण पण मस्त शिजलेलं दिसतं ना.
हा,
हड्डी आणि जेव्हा पीस साईडला होतात म्हणजे शिजलेलं आहे, तरी आपण चेक करूया ना प्रॉपर झालाय का नाही.
ओके. हा, गल्लाय गल्लाय.
गल्ला आहे ना, हे बघा निघते.
आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते. तर फायनली आता मटण पण झालेलं आहे, भाकरी पण रेडी आहेत. भात झाल्यावरती जेवायला बसूया. तर आता भात पण झालेला आहे, तर आता आम्ही जेवायला घेतो.
कोणता पीस घेणार सानू? सानू मटनचे पीसेस नाही खात.
नाही.
बघा फक्त करी भात.
मग काय, ग्रेव्ही आणि भाकरी खाणार ना सानू. मँगो झोपला आणि लिची बघा, लिची पण आली.
ज्वारीची भाकरी. अच्छा आता इथेच खाणार सोफ्यावरती कचरा करायला.
<laughs> तर या मित्रांनो जेवायला. बघा किती सुंदर असं जेवण बनवलेलं आहे स्नेहाने. saoji mutton ना, saoji mutton.
हो
आणि ही भाकरी कसली?
ज्वारीची
ज्वारीची भाकरी. या जेवायला, मस्त मोडूया भाकरीला.
तरी मशीनवरची भाकरी म्हणून एवढी पातळ.
हा, मशीनवरची भाकरी पातळ भरपूर असतं.
मला नाही येत ना ज्वारी बिरीची भाकरी करता.
तर सर्वात पहिले तुम्हाला मटण दाखवते. बघा किती छान आणि सुंदर असं झालेलं आहे. मसाले बघा किती सर्व पद्धतशीर लागलेले आहेत सर्व. हा, काय सुगंध, एकच नंबर. तोंडातनं पाणी आलंय. या मटण खायला आहे, saoji mutton.
शिजलाय पण किती भारी आहे आणि मसाल्याची फ्लेवर काय वाटतं त्याच्यामध्ये खायला. हे बघा किती म्हणजे हातामध्ये घेतलाय तरी गलतंय.
जारी एवढी टेस्टी आहे ना, म्हणजे तर लिची मम्माच्या डिशचा काय.
आवडले ना?
आपण भाकरीवरती टाकूया, गरम पण आहे ना भरपूर. मिक्स करतो. क्या बात, क्या बात, अति सुंदर. मानलं पाहिजे. कोणाची रेसिपी ही?
नागपूरची.
नागपूरकरांची. एक नंबर. saoji mutton त्यासोबत ज्वारीची भाकरी, एकच नंबर.
हो.
मानलं पाहिजे नागपूरकरांना, खरंच खूप छान आहे. ओ हो हो, लजीज. माणूस नुसता ग्रेव्ही सोबत दोन भाकरी खाईल एवढ्या भारी झालेली आहे. खरंच रेसिपी पूर्ण दाखवली आम्ही, ट्राय करा, आवडेल तुम्हाला. आणि जे कोणी नागपूरचे असतील त्यांची ही रेसिपी असेल तर याच्यामध्ये काही कमी पडलं असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. पण रेसिपी झकास, एक नंबर, अल्टिमेट. तर चला आता मी मस्तपैकी जेवून घेतो, मग जेवण झाल्यावरती बोलूया. तर फायनली आता आमचा जेवण झालाय आणि आम्ही असंच म्हणजे TV बघत होतो आणि आता मला आठवलं, कारण खूप दिवसानंतर आपण हा रेसिपीचा ब्लॉग शूट करतोय. नंतर पिक्चर संपल्यावरती आम्हाला आठवलं का आपण व्हिडिओचा एंडच नाही केला आणि स्नेहा आता भांडी पण घासते. तर चला आता व्हिडिओचा आपण एंड करूया. आणि हा आजपासून म्हणजे ही जेव्हा आता तुम्ही आता व्हिडिओ बघणार तर आत्ता तुम्हाला सांगतो, आजपासून आम्ही स्नेहा होमली फूड स्टार्ट केलेला आहे. तर जेवण ऑर्डर करायचं असेल, मसाला ऑर्डर करायचा असेल, बाऊल ऑर्डर करायचा असेल तर हा आमचा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून तिन्हीतली कुठलीही गोष्ट तुम्ही ऑर्डर करू शकता ना.
हो हो.
मसाला पाहिजे असेल तरी पण मेसेज करा, बाऊल पाहिजे असेल तरी पण मेसेज करा, आणखीन जेवण ऑर्डर करायचं तरी तुम्ही मेसेज करू शकताय. आणखीन हा ओव्हरऑल पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि नागपूरवरनं आपली यूट्यूब फॅमिली आहे की नाही, कोण कोण आहे नक्की आम्हाला हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तुमची रेसिपी आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण पहिल्यांदा शेअर केली आहे आणि खरंच अप्रतिम होती.
आणि हो, आम्ही पूर्ण जेवण फिनिश केलं, इतका टेस्टी झालेला आणि टेस्टी होता, म्हणजे मुलं पण खाऊ शकतात.
<laughs> नक्की ट्राय करा.
फक्त कसं आहे की मटण आवडत असेल तर अजून जास्त टेस्टी लागेल. मस्त होतं.
हा, आणि जेव्हा ट्राय करणार ना तेव्हा आपल्याला कमेंट करून नक्की सांगा.
काहीतरी. हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ये लवकर, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.